बातमी आहे पिंपरीत आसवानी ग्रुपकडून तयार करण्यात आलेल्या विसर्जन तलावाची. Pimpri Chinchwad शहरामध्ये महानगरपालिकेने एकूण अठ्ठावीस ठिकाणी नदीकाठच्या घाटावर विसर्जनासाठी हौद तयार केले आहेत. त्याबरोबरच काही सामाजिक संस्था तसेच सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील गणेश भक्तांच्या सोयीसाठी विसर्जन तलाव उभारण्यात आले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून पिंपरी येथील आसवानी ग्रुपतर्फे पिंपरी परिसरातील नागरिकांसाठी विसर्जन तलाव उभारण्यात आले आहेत. मोठ्या संख्येने सकाळपासूनच पिंपरी चिंचवडकर यांनी या तलावामध्ये आपल्या मंडळाचे तसेच घरच्या गणपतीला शेवटचा निरोप देण्यासाठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या जागेमध्ये एकूण तीन प्रकारचे विसर्जन तलाव तयार करण्यात आले आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक या ठिकाणी तैनात असलेले पाहायला मिळाले. संपूर्ण जागेमध्ये मोठ्या प्रमाणात आरतीसाठी देखील स्टॉल उभारण्यात आले आहेत. त्याचबरोबर या इको फ्रेंडली गणेश विसर्जनासाठी पालिकेने देखील या संस्थेला सहकार्य केलंय. या ठिकाणी विसर्जनासाठी आलेल्या भाविकांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच या इको फ्रेंडली गणेश विसर्जन उपक्रमाचे आयोजक आसवानी ग्रुपच्या श्रीचंद आसवानी यांनी या विसर्जन तलावाची अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
काय सांगाल आज या ठिकाणी जे अ, गणेश विसर्जन पार पडत आहे, तुमच्या नेतृत्वात या ठिकाणी आज इको फ्रेंडली गणेश विसर्जनचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठमोठे हौद या ठिकाणी अ, बनवण्यात आले, जे भाविक येतात ते कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन केलं आहे?
ते आता जे भक्तांना पाहिजे, जे आरती पाहिजे, ते आरतीचे वि- नियोजन केलेले आहे. आपण जे जे त्यांना सोय पाहिजे होते ते आपण नाश्त्याच्या पण आणि जे भोग प्रसाद असतो काय ना काय तरी इथं ठेवतोय आपण आणि पाणी वगैरे जे त्यांना लागतो आपण ते करतोय आणि त्यांना आत येऊ देत देत नाही. आरती झाल्यानंतर ते आपले जे इथं कार्यकर्ता आणि हे अ, गणेश भक्त आहे ते व्हॉलेंटियर्स ते सगळं घेतात मूर्ती आणि विसर्जन करतात.
अ, हे हौद उभारण्यामागे तुमची काय कल्पना होती, कशा प्रकारे भाविकांना या ठिकाणी सहाय्यता होती?
जे अब- हे जो नियोजन केलेलं आहे सहा वर्षापूर्वी केलेलं होतं, ते मोठे भाऊचे जे अ, हे आहे चिरंजीव विजय आसवानी त्यांनी केलेली आहे. आणि त्याच्या ते सध्या उद्देश होता की नदीमध्ये जे मूर्ती टाकतात ते पी ओ पी पंचवीस वर्ष मेल्ट होत नाही, फक्त केमिकल टाकून पावडर जे असतात ते टाकून आपण मेल्ट करून त्याची कुंडी बनवून ते आपण अ, स्कूल, शाळा आणि गार्डनमध्ये देतोय.
आपण पाहू शकतो तुमच्या मागे आता तीन प्रकारचे हौद आहे, नक्की कशा प्रकारचे हौद आहे, काय वैशिष्ट्य आहे प्रत्येक हौदचे?
ए, तीन हौद आहे आता, एक आ- आठ फुटी, एक दहा फुटी आणि एक सोळा फुटी केलेले आहे. सोळा फुटी जे मंडलसाठी केलेले आहे आणि आठ आणि दहा फुटी आपले जे घरचे विसर्जन आणि सोसायटीचे विसर्जन असतो त्याच्यासाठी केलेलं आहे.
अ, या ठिकाणी साधारण तुमचे किती व्हॉलंटियर्स तैनात आहे, कशा प्रकारे जे भाविक आहे त्यांच्या गणेश मूर्तींचं या ठिकाणी विसर्जन पार पडत आहे?
ते प प- आ- अगोदर जे सात दिवस होते ते पन्नास होते, आता दे- आजचे अ, हे- हे निमित्ताने जे लास्ट शेवटचा दिवस होता तर दीडशे आपले कार्य हे आता व्हॉलेंटियर्स आहे.
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात संपूर्ण Pimpri Chinchwad शहरातील जे अ, गणेश भक्त आहेत ते आपल्या बाप्पांना या ठिकाणी शेवटचा निरोप द्यायला येतात. ते साधारण आज दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत किती भाविक या ठिकाणी गणेश विसर्जनासाठी येण्याची शक्यता आहे?
पंचवीस एक हजार विसर्जन होईल असा आपला अंदाज आहे.
आणि अ, या ठिकाणी जे विसर्जन झाल्यानंतर या मूर्तींचं तुमच्या माध्यमातून काय करण्यात येतं?
ते आता आपण केमिकल टाकून त्यांना एक ते दीड महिन्याचा प्रोसिजर असतो, ते मेल्ट करून पी ओ पीला आपण जे कुंडी असती ज्या लावतो ते बन ब- तयार करतो आणि शाळा आणि गार्डनमध्ये देऊन टाकतो आपण.
अ, तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा हा जो इको फ्रेंडली उपक्रम आहे तो राबवण्यात आला आहे तुमच्यातर्फे, तर समाजामध्ये तुम्ही जे अ, गणेश भक्त आहेत त्यांना अशा प्रकारे विसर्जन करण्यासाठी काय मार्गदर्शन करणार आहात?
फक्त हे सांगणार आहे की मोठी मूर्ती नका घेऊ, लई ए, ताण होतो आणि ते लई तकलीफ होतो पी ओ पीचा आणि त्याच्यामध्ये लकडी असतो, न- जे आपण मेल्ट करतो त्यांना ढाई ते तीन महिना लागतात. ते आपला उद्देश हे आहे की इको फ्रेंडली करायचे, तर मूर्ती लहान घ्या, हे आपला.
माझं नाव करुणानिधि पांडे है.
अ, क्या बताओगे आज यहाँ पे एक इको फ्रेंडली पद्धति ने जो अ, गणेश विसर्जन यहाँ पे हो रहा है, आप यहाँ पे आपके गणपति बाप्पा को विसर्जन के लिए लेके आए हो, क्या भावना व्यक्त करोगे?
गणपति बप्पा सर्वोपरि है बस, ब, लेकिन उनके साथ साथ भी हम लोग प्रकृति का भी ध्यान रख रहे हैं और इको फ्रेंडली गणपति विसर्जन का व्यवस्था इन लोगों ने किया हुआ है यहाँ पे, वो बहुत ही अच्छी बात है। और हम चाहते हैं कि इसको और भी प्रोत्साहन मिले, लोगों के अंदर ये भावना जगे कि हम गणपति के साथ साथ ये प्रण लें कि हम प्रकृति का भी सहयोग करेंगे और प्रकृति को भी अच्छा रखेंगे, जिससे हम सबका जीवन सकुशल बना रहे।
अ, ये जो दस दिन का कालावधि रहता है बहुत उत्साह से अ, घर में जो गणपति बप्पा का उनका आगमन होता है, बट आज लास्ट दिन है और आज दुख होता है गणेश भक्तों की कि गणपति बप्पा जा रहे और एक साल आपको रुकना पड़ेगा, क्या भावना व्यक्त करोगे?
आपके सवाल से ही देखिए पूरा गूज़बम्प आ गया है कि मतलब बहुत ही वो लगता है कि हाँ ये अंतिम दिन है और सबके फेस पे ये चीजें दिखती है। लेकिन बस इसी के आशा के साथ अगले वर्ष इसी से भी भव्य तरीके से आएंगे, हम लोगों का पूरा साल अच्छा करेंगे, यही कामना करते हैं.
खूप छान वाटते, दहा दिवस भारी वाटले, एकदम मस्तपैकी गणपती होता. रोज सगळेजण आरतीला वगैरे मस्त वाटत होता. आज जाताना दुःख होते पण ठीक आहे, पुढच्या वर्षी लवकर येतील बाप्पा.
अ, हे जे सगळं नियोजन या ठिकाणी पाहता काय भावना व्यक्त कराल? अतिशय अ, उत्कृष्ट पद्धतीचं जे आहे या ठिकाणी विसर्जनाची सोय केली, तीन प्रकारचे हौद या ठिकाणी बनवण्यात आले आहेत, अ, नदीमध्ये कचरा न टाकता या ठिकाणी कचऱ्याची देखील व्यवस्था केली, कसं पाहताय?
खूप मस्त आहे, इको फ्रेंडली होतंय सर्व काही, एकदम मस्त आहे.
माझं नाव दिनेश महेंद्र भोसले आहे. मी तापकीर नगरमधनं आलेलो आहे. आज गणरायाचं विसर्जनाचा ॲक्च्युली लास्ट दिवस आहे. गणराया जातच आहे, आम्हाला पण सगळ्यांना दुःख होतात. आणि Pimpri Chinchwad महानगरपालिकेने चांगल्या प्रकारे इको फ्रेंडली गणपती विसर्जन केलेले आहे.
कारण आजकाल नदीमध्ये विसर्जन करणे टोटली एक दोन तीन वर्ष झालं बंद केलेलं आहे. त्या प्रकारे त्या मानाने चांगल्या प्रकारे अरेंजमेंट हे Pimpri Chinchwad महानगरपालिकेने केलेले आहे.
अ, एकंदरीत हे सगळे जे अरेंजमेंट पाहून तुम्हाला कसं वाटतंय? कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा करण्यात आली आहे, व्हॉलेंटियर्स नेमण्यात आले आहेत, अ, तीन प्रकारचे हौद या ठिकाणी बनवले आहेत, कसं वाटतंय?
नाही, एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. आम्हाला पण एकदम चांगलं वाटतंय. सगळे आजूबाजूचे जे परिसर आहे सगळेजण इथंच गणपतीचे विसर्जन करतात आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे एक नियोजन केलेलं आहे.
अ, तुमच्यासारखेच या ठिकाणी हजारो जे भाविक आहेत, गणेश भक्त आहेत, ते आपल्या गणरायाला शेवटचा निरोप या ठिकाणी देण्यात आले. अगदी इको फ्रेंडली पद्धतीने जे आहे ते विसर्जन पार पडत आहे. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही अ, बाकी जे समाजामधील भाविक आहेत त्यांना काय आवाहन कराल?
समाजामधल्या भाविकांना हेच आवाहन कारण की सगळ्यांनी इको फ्रेंडली किंवा घरीच विसर्जन करावं, नदीमध्ये कोणत्या प्रकारचे विसर्जन करू नये. आणि आजकाल Pimpri Chinchwad महानगरपालिका असू द्या किंवा सरकार असू द्या, सगळ्यांना स्वच्छतेचं आवाहन करते की स्वच्छता ठेवा. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी हे एक गोष्ट पाहिजे सरकारची.
खूप छान वाटतंय आणि आता म्हणजे जेव्हापासून हे चालू झालेले आम्ही राहिलो इथे समोर आहे आणि खूप प्रसन्न वगैरे आणि खूप म्हणजे छान आहे.
बर, तुम्ही सगळ्या मैत्रिणी सोबत आलात, फॅमिली आहे सोबत, अ, एक अतिशय भावनिक क्षण आहे आपल्या आयुष्यातील, कारण दहा दिवस आपण गणरायाची पूजा केली आणि शेवटचा निरोप देताना अ, सगळे जे भाऊ अ, भाविक आहेत त्यां भावूक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
फॅमिली आहे सगळे आमचे. हो,
कसं वाटतं?
शब्दात सांगता येणार नाही की काय बोलावं ते. म्हणजे गणरायाला निरोप देताना एक प्रकारे दुःख बी होत आहे आणि एक प्रकारे आनंद बी होत आहे की पुढच्या वर्षी ते परत येणार आहेत, म्हणून एका प्रकारे आनंद पण होतोय.
अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा करण्यात आली, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अ, आरतीसाठी व्यवस्था केली आहे, विसर्जनासाठी इथे अ, माणसं नेमलेली आहेत. कसं पाहता याच्याकडे?
अ, खूप छान आहे ही पद्धत. म्हणजे कसं आहे, नदी त्याच्यात विसर्जन करताना हानी बी होऊ शकते, पण इथं तसं काही भीती नाही आहे आणि सगळ्यांच्या सोयीनीच चांगले.
साधारण तुमच्या विभागातले किती लोक या ठिकाणी विसर्जनासाठी आले?
आमच्या विभागातले म्हणजे आम्ही ह्याच लाईनला राहतो, तर आमचे सर्व इथंच येतात.
इथेच राहिलाय आम्ही.
आणि अ, गणेश भाविकांना तुम्ही काय संदेश द्याल? जसं तुम्ही देखील इको फ्रेंडली पद्धतीने गणरायाचं विसर्जन केलंय, तर बाकीच्या भाविकांना काय आवाहन कराल?
सर्वांनी असं इको फ्रेंडलीच विसर्जन करावं म्हणून.
सर्वांनी त्याला सहकार्य केलं तर ते पूर्ण म्हणजे सक्सेस हो.
आता तुमचं नाव काय?
गणेश कुदळे.
अ, काय सांगाल, सहकुटुंब आणि तुमच्या जवळचे राहणारे जे तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही या ठिकाणी विसर्जनासाठी आलात, काय भावना व्यक्त कराल?
अतिशय आनंद होतोय, सगळं कुटुंब एकत्र आलंय त्याने.
हां, अ, कसं पाहता या ठिकाणी मोठी सोय सुविधा केली विसर्जनासाठी?
व्यवस्थित आहेस.
बर.
हा.